आजपासून बारावीची परीक्षा, महाविद्यालयाचे ओळखपत्र सोबत ठेवणे आवश्यक. फडणवीस ठाकरे भेटीमागचं राज काय? टीकेनंतरही संवाद, शिंदे उद्धव यांना सूचक इशारा. इंजिनिअरिंगमध्ये नापास विद्यार्थ्यांना मिळणार पुढच्या वर्गात प्रवेश. उच्च व तंत्रशिक्षण खात्याचा विद्यार्थ्यांसाठी कॅरी ऑनचा निर्णय. माझे मित्र राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांचं निमंत्रण, मी भेटण्यासाठी उत्सुक आहे. पीएम मोदी अमेरिका, फ्रान्स दौऱ्यासाठी रवाना. कृषी क्षेत्रात ए आयचा वापर, तंत्रज्ञानासाठी यंदाच्या अर्थसंकल्पात निधीची तरतूद. दिल्लीच्या निकालानंतर उद्धव सेना काँग्रेस नगरसेवकांचे मन परिवर्तन होऊ शकते. तुमच्या मागण्या ऐकून मला मुख्यमंत्री झाल्यासारखं वाटतंय, Uddhav Thackeray R S S बीजेपीवर टीका. रणवीर अलाहाबादिया, समय रैना, आशिष चंचलानीसह पाच जणांवर एफ आय आर, अश्लीलतेला प्रोत्साहन देण्याचा आरोप. चिनी पार्ट्सचा वापर, सुरक्षेच्या कारणास्तव संरक्षण मंत्रालयाने रद्द केला चारशे ड्रोन खरेदीचा करार. राष्ट्रवादी ओबीसी विभागाच्या हिंगोली जिल्हा कार्याध्यक्षपदी सचिन म्हस्के नाईक यांची निवड. एकनाथ शिंदेंचा दिल्लीत शरद पवारांच्या हस्ते होणार सन्मान, महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार जाहीर. सहा गावांमध्ये पाणीपुरवठा योजनेसाठी पाचशे बासष्ट कोटींची मागणी. शिरूर प्रांत कार्यालयातील महिला अव्वल कारकुनाला लाच स्वीकारताना अटक. शिवभोजन योजना बंद करण्याचा निर्णय मागे घ्या, शिवभोजन चालकांचा इशारा. अदानी ग्रुप कांदिवली एक हजार बेड्सचं हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेज उभारणार, सहा हजार कोटींची गुंतवणूक. पुण्यात पतीच्या आत्महत्येने निराशेमध्ये पत्नीने चार वर्षाच्या मुलीसह केली आत्महत्या. अशाच अपडेटसाठी आमच्या संध्या लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा.